शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कार मधून उलवेच्या दिशेने जात होती उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कार मध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी खाडी पुलावर ऐवजी तिथे खाडी पुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर त्यामुळे बेलापूर जेट्टी इथे असलेल्या खडीपोलामध्ये ती कोसळली गाडीचं सा। त्यानंतर सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या सहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस याबाबत वरिष्ठांना माहिती दिली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं वस्तुस्थिती काय आहे हे पण पाहिलं पाहिजे आणि सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत अ गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ती खाडीपुलावरून ऐवजी खालून त्यांची गाडी गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे